मंगळवारी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती देण्यात येते. मंगळवारी दुपारी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम इथं हा हल्ला झालाय. दोन ते तीन दहशतवाद्यांनी इथे असलेल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये दोन पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीस पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती देण्यात येते. तर काही माध्यमांकडून मृतांचा आकडा पंचवीस ते अठ्ठावीस असल्याचंही सांगण्यात येते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, तर जखमी पर्यटकांमध्ये महाराष्ट्रातलेही काही पर्यटकांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी धर्म विचारून पर्यटकांना गोळ्या घातल्याची माहितीही प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. दरम्यान या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहांशी संपर्क करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. अमित शहा हे सुद्धा तातडीने श्रीनगरला रवाना झाले आहेत. काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी दुपारी नक्की काय घडलं, या दहशतवादी हल्ला कसा झाला आणि हल्ला करणारी दहशतवादी संघटना आहे कोणती, ही स्टोरी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जम्मू काश्मीरच्या दक्षिण काश्मीर इथल्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये पहलगाम हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. इथल्या व्हॅलीमध्ये मोठमोठी कुरणे आहेत. मिनी स्वित्झर्लंड म्हणून हे ठिकाण ओळखलं जातं. इथे असलेल्या एका रिसॉर्टमध्ये काही पर्यटक वास्तव्यास होते. मंगळवारी दुपारी अडीचच्या सुमारास दोन लष्कराच्या गणवेशात आलेल्या दोन ते तीन दहशतवाद्यांनी या भागातल्या पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या दहशतवाद्यांकडून साधारणपणे चाळीस राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे तिथे असलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यामध्ये आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत असून वीस जण जखमी असल्याचं माध्यमांमध्ये सांगण्यात आलंय. तर पंचवीस ते अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाल्याची माहितीही काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. या हल्ल्याबाबत काही प्रत्यक्षदर्शींनी अशी माहिती दिली आहे की शिवमोग इथल्या पर्यटक यांनी दिलेल्या माहितीनुसार आम्ही एकोणीस एप्रिलला इथे फिरायला आलो होतो. सुरुवातीचे दोन दिवस सगळं काही व्यवस्थित होतं, पण मंगळवारी दुपारी माझ्या मुलाला काही स्नॅक्स खायचे होते, त्यामुळे माझे पती मंजुनाथ ते स्नॅक आणण्यासाठी दुकानामध्ये गेले.
तेव्हा काही वेळाने आम्हाला बंदुकीतून गोळी झाडल्याचा आवाज आला. पोलिसांकडून काही टेस्ट घेतल्या जात असतील असं सुरुवातीला आम्हाला वाटलं होतं, पण नंतर पळा पळा असा पर्यटकांचा एकच गोंधळ आम्हाला ऐकू येऊ लागला. मी बाहेर जाऊन बघितलं तेव्हा माझे पती मंजुनाथ हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. तेव्हा त्यांच्या बाजूला काही दहशतवादी सुद्धा होते. तेव्हा मी आम्हा दोघांनाही मारायची विनंती त्यांच्याकडे केली. तेव्हा त्यांच्याकडून मोदीजी को बताव असं मला सांगण्यात आल्याचं पल्लवी यांनी सांगितलंय. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या दहशतवाद्यांकडून सुरुवातीला पर्यटकांचं नाव आणि धर्म विचारण्यात आला आणि त्यानंतर त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आला. त्यांनी पर्यटकांची ओळखपत्र पाहूनच त्यांच्यावरती हल्ला केला. दुपारी पहलगाम व्हॅलीमध्ये फिरत असताना अचानक दहशतवादी समोर आले आणि त्यांनी नाव विचारायला सुरुवात केली. त्यानंतर गोळीबार केला असं काही पर्यटकांनी सांगितलं. व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमध्ये एका महिलेने सांगितलं की मी आणि माझा पती इथे भेळपुरी खात होतो, तेव्हा काही गोळ्या झाडायला सुरुवात झाली आणि त्यांनी माझ्या नवऱ्यावरती गोळ्या झाडल्या. तुझा नवरा मुस्लिम नाही म्हणून आम्ही त्याला मारल्याचं त्या महिलेने व्हिडिओमध्ये सांगितलंय. ही महिला आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी रडत बसून राहिल्याचंही दृश्य काही फोटोमध्ये दिसून येतंय. तर आणखीन काही व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी रडत रडत मदत मागते. काही जण जखमींना पाणी देत असल्याचंही व्हिडिओमध्ये दिसून येतंय. या सगळ्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मृत आणि जखमी पर्यटकांमध्ये तमिळनाडू, केरळ आणि महाराष्ट्रातील पर्यटकांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील सहा पर्यटक मृत झाले असून पुण्यातलेही दोन पर्यटक आहेत असं माहितीमध्ये सांगण्यात आलंय. दहशतवादी पर्यटकांच्या मोठ्या गटाला लक्ष्य करण्याचा कट रचत होते. गोळीबार केल्यानंतर सर्व दहशतवादी पळून गेले. पर्यटकांना नियोजनबद्ध पद्धतीने टार्गेट केलं असं गुप्तचर संघटनेकडून सांगण्यात आलंय. एका महिला पर्यटकांकडून ह्या घटनेची माहिती जम्मू काश्मीर पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर तातडीने पोलीस आणि सुरक्षा दलाने परिसराला वेढा घातला. हेलिकॉप्टरद्वारे परिसरावरती लक्ष ठेवलं जात आहे. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्याशी बोलून परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. तर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही ताबडतोब गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवरून संवाद साधला आहे. त्यानंतर अमित शहांनी दिल्लीमध्ये तातडीची बैठक बोलावली. तसंच श्रीनगरला रवाना होणार आहेत. या त्यांनी पहलगाममधील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचंही सांगितलं जात आहे. अमित शहा यांनी आय बी प्रमुख, जम्मू काश्मीरचे डी जी लष्कर आणि सी आर पी एफच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली.
या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांना आम्ही अजिबात सोडणार नाही, त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल असं अमित शहा यांनी ट्विट करत सांगितलंय. जम्मू काश्मीरचा लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी हल्ला असल्याचं म्हटलंय. तर मुख्यमंत्री उमर अब्दुल यांनी पर-, पर्यटकांचा हा हल्ला घृणास्पद असून या अमानुष हल्ल्याला निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्द नसल्याचं म्हटलेलं आहे. दरम्यान या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तैयबा टी आर एफ म्हणजेच the resistance front या संघटनेकडून घेण्यात आली आहे. आता या संघटनेबद्दल माहिती घेऊ. या संघटनेचं याआधी केलेल्या हल्ल्यामध्ये हिंदू नागरिकांना टार्गेट करून गोळ्या घातलेल्या आहेत. आत्ताच्या हल्ल्यातही हिंदूंना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने जाहीर केलेल्या माहितीनुसार पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला भारत सरकारने कलम तीनशे सत्तर रद्द केलं. या निर्णयाला विरोध करण्यासाठी अगदी दोन महिन्यांनी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये the resistance front अर्थात टी आर एफ या दहशतवादी संघटनेची स्थापना करण्यात आली. श्रीनगरमध्ये जन्मलेल्या पंचावन्न वर्षीय शेख सज्जाद या संघटनेने पुढाकार घेतला आहे. तो या संघटनेचा कमांडर आहे. शेख सज्जादच्या म्हणण्यानुसार टी आर एफ ही एक स्थानिकांवर होणाऱ्या दडपशाहीला वाचा फोडण्याची काम करणारी संघटना आहे. या संघटनेचा आणि पाकिस्तान लष्कर ए तैयबा किंवा हाफिज सईद याच्याशी काहीही संबंध नाहीये असं सज्जाद यांचं म्हणणं आहे. पण ही संघटना लष्कर ए तैयबाशी संबंधित असल्याचं बोललं जातंय. सुरुवातीला स्थानिकांना आपल्यावरील होणाऱ्या अन्यायाची वाचा फोडण्यासाठी ही संघटना ऑनलाईन मंच म्हणून काम करत होती. मात्र सहा महिन्यातच या संघटनेने आपले रंग दाखवले आणि ऑफलाईन येत दहशतवादी कारवाया सुरू केल्या. त्यानंतर टी आर एफच्या संस्थापक शेख सज्जादला भारत सरकारने दोन हजार बावीस मध्ये दहशतवादी म्हणून घोषित केलं. तसंच नंतर टी आर एफ ही संघटना स्थापन करण्यामागे पाकिस्तानच्या लष्कर ए तैयबा आणि I S आयचा हात आहे. ही संघटना दहशतवादी वाटू नये म्हणून संघटनेला गैर इस्लामिक नाव दिलं असल्याचा दावाही केंद्रीय गृह मंत्रालयाकडून करण्यात आलाय. दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये वाढत्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून या संघटनेच्या विरोधामध्ये पावलं उचलली गेली आहेत. बेकायदेशीर कारवाया प्रतिबंध कायद्याअंतर्गत जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये टी आर एफ या दहशतवादी संघटनेवरती केंद्रीय गृह मंत्रालयाने बंदी घातली आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवरती झालेल्या या हल्ल्यानंतर आता देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. तर त्यामध्ये मृताचा आकडाही वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तर मी जेव्हा हा व्हिडिओ बनवलेला तेव्हा हा मृताचा आकडा होता, पण आता आकडा बदलण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहे? जे काश्मीरमध्ये घडलेलं आहे या या घटनेबद्दल तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.